श्रीराम. आता आपण एकोणतीसावी एकोणतीसावा श्लोक बघूया. पदी राघवाचे सदा ब्रीद गाजे, बळी बळे भक्तरी श्री कांबी वाजे. पुरी वाहिली सर्व जेणे विमानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. श्रीराम. ब्रीद हा शब्द श्री समर्थ भगवंताने भक्ताला दिलेले रक्षणाचे आश्वासन ह्या अर्थाने वापरले आहे. जीवनपथावर चालताना पायातील तोडरांचा आवाजच जणू प्रत्येक पावली भगवंत आपल्याबरोबर असल्याची खूण आहे. आपल्या भक्ताला त्रास देणाऱ्या शत्रूच्या मस्तकावर प्रभू रामचंद्र धनुष्याच्या कांबीने प्रहार करतात. प्रभू रामचंद्रांनी देहत्याग करताना अयोध्येतील सर्व नागरिकांना विमानातून वैकुंठधामी निजधामास नेले अशी आख्यायिका आहे. अयोध्या ही सात मोक्षदायी पुऱ्यांमधील एक मानली जाते. आपल्या भक्तांची भगवंत उपेक्षा करीत नाहीत. ज्यांनी सीतेची निंदा केली त्यांना देखील रामचंद्रांनी मुक्त केले. यावरून त्यांच्या मनाची सरलता आणि उदारता दिसून येते. याचा अर्थ रामराया फक्त कोदंडपाणी नव्हेत तर मोक्षपाणीही आहेत. जय जय रघुवीर समर्थ.